मी आलेली आहे आत्ता लाईव्ह. पण मी म्हटलं बघूया तुम्ही येऊस्तोवर, म्हणजे मी एक मिनिटापर्यंत थांबते आणि बघते की कोणी येतं का. या वेळेला जनरली कोणी लाईव्ह येईल असं मला वाटत नाहीये, कारण लोक बिझी असतात संध्याकाळचा स्वयंपाक करण्यात किंवा अ, असं ऑफिसमधनं येण्यात वगैरे वगैरे. पण साधारण एका मिनिटात आपल्याला कळतं की कोणी आहे का फ्री आणि लाईव्ह येणार आहे का. येत आहेत का कोणी मैत्रिणी लाईव्ह? तर I think मैत्रिणींना इतकी सवय झाली आहे की रात्री यायचं दहा वाजता, की आत्ता मला वाटतं आपले प्रेक्षकच नाही आहेत योगेश, कळलं का?
हम्म.
तर मी लाईव्ह आज रात्री दहा वाजता येईन. कळतंय का मैत्रिणींनो? जमलं तर येईन, म्हणजे दहा ते साडेदहा मध्ये नाही आले तर मग नाही येणार, पण बहुतेक येईन असं वाटतंय. तो let us see, आज रात्री दहा वाजता भेटूया. बाय.
गुड.